सगळ्यात आधी डाळ भात लावून घेतला आणि त्यानंतर कढी खीर जे असतं ते बनवून घेतलं. त्यानंतर बाकीचे जे छोटे छोटे असतात म्हणजे भाज्या वड्या, मग त्यानंतर त्या बनवून घेतल्या. आणि आता तुम कोणाकोणामध्ये ते थापी वड्या बनवतात, आमच्यामध्ये हे गोड वडे आणि तिखट वडे बनवतात आणि भजे असतात त्याच्या जोडीला. आता हे तिखट वडे म्हणजे बेसन पिठाचे वडे किंवा मग मुगाच्या उडदाची डाळ भिजत घालून त्यामध्ये मिरच्या, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ते वाटून आणि त्याचेही वडे बनवले जातात. पण असं कमी वेळेमध्ये हे तिखट वडे म्हणजे बेसन पिठामध्ये ओवा, आपली कस्तुरी मेथी, कोथिंबीर म्हणजे तिखट पुऱ्या ज्या म्हणजे पद्धतीने बनवतो आषाढ महिन्यामध्ये त्या पद्धतीने आम्ही हे तिखट वडे बनवलेले आहे. आणि त्याला मधून असं बोटाने असं होल पाडलेलं आहे, म्हणजे ते झाले आपले हे तिखट वडे हो, होलाचे वडे. आणि गोड वडे गुळाचं पाणी केलं म्हणजे गुळाचा असा पाक चिकट पाक केला आणि तो गव्हाच्या पिठामध्ये मळून घेतला. आता हा गोड वडे जे थंड झालं की एकदमच थोड्या वेळ झालं का गूळ जसं जसं थंड होत जातो तसं तसं घट्ट होतो, म्हणून हा एक जो वडा आहे तो असा वाकडा तिकडा झालेला आहे. घट्ट झाल्यामुळं ते लाटता येत नाही. आता तिखट वडे आणि गोड वडे मी लाटून दिले आणि माझ्या नंदेने ते तळून घेतले. आणि अशा पद्धतीने आम्ही दोघी तिघींनी मिळून फक्त एक तासामध्ये हा स्वयंपाक केलेला आहे. आणि मस्त अशी तांदळाची खीर केशर टाकून केलेली आहे आणि चवीलाही ती खूपच छान झालेली होती. आधी अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली आणि विशेष म्हणजे याला वेलदोडे पण नव्हते, पण केशर टाकला ना त्याला चवच इतकी छान आली होती. आणि ही क कढी, आता ही कढी पण खूप छान झाली होती, ताकाची कढी. ताका कढीसाठी काही नाही, फक्त मी कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण थोडासा कापून घेतला. आता कोणी कोणी लसूण आणि कांद्याचा वापर स्वयंपाकामध्ये नाही करत, पण काही वेळेस हां कोणी कोणी टाकतं. आता मी या ठिकाणी लसूण टाकलेला आहे आणि डाळ भात तर त्यांनी लावूनच ठेवलेला होता. डाळीलाही माझ्या नंदेने फोडणी दिली आणि अशा पद्धतीने त्यांनी मी लाटून दिले वडे. वड्याचं पीठ मळलं आणि मी लगेच लाटायला बसले वडे, त्यांनी मग तळून घेतले वडे. अशा पद्धतीने त्यांनी गोड वडे आणि तिखट वडे तळून घेतलेले. आणि त्यानंतर मग सगळा स्वयंपाक झाला, वड्या केल्या, भाजी केली आणि मग त्या नैवेद्य त्यांनी नैवेद्य भरले. आता हा एक नैवेद्य जो असतो तो कावळ्याला द्यायचा असतो आणि हा एक जो आहे तो गाईला द्यायचा असतो. आता त्यानंतर मग सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आधी नैवेद्य दाखवून घेतला आणि अशा पद्धतीने भेंडी, आपलं ज्या भाज्या असत्या भेंडी, गवार आणि आळूच्या वड्या अशा भाज्याही झाल्या आणि त्याही नैवेद्यामध्ये त्या भाज्या असत्या त्या ठेवलेल्या आहे. गोडवडा, तिखटवडा, कढी, खीर, डाळ भात असं सगळं नैवेद्य झा ठेवलेलं आहे. आणि हा इस्तू, आता हा इस्त्यावर थोडंसं तूप टाकायचं असतं, उदबत्ती, धूप असा टाकू लावून आणि मग नैवेद्य दाखवलेला आहे.
आता त्यानंतर सगळ्यांनी जेवणासाठी सगळ्यांनी खालीच घेतलं आणि या पद्धतीने असा आमचा हा स्वयंपाक केलेला आहे. भजे, कढी, खीर आणि गोड वडे, तिखट वडे, डाळ भात, चपाती. आणि या सगळ्यात आधी मी एक ताट केलेलं आहे उपास करून जे जेवत्या त्यांच्यासाठी आणि त्यांचंही जेवण झालं. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतलं. झटपट असा फक्त दोघी तिघींनी मिळून, म्हणजे एक जणींनी माझी भाची होती तिने हाताखाली दिलं आणि मग आम्ही दोघींनी हा स्वयंपाक फक्त एक तासामध्ये स्वयंपाक केलेला आहे एवढा पण. आणि आदल्या दिवशी ज्या भाज्या बनवायच्या असत्या किंवा ज्या आळूच्या वड्या भाज्या कापून ठेवणे किंवा ज्या निवडायच्या असत्या मेथीची भाजी, गवार, असं त्या भाज्या निवडून ठेवल्या की फक्त एका तासातच, किंवा ता तांदूळ भाजून तांदूळ भिजत घाल आदल्या दिवशी संध्याकाळी असं केलं की झटपट असा स्वयंपाक होतो. पण आम्ही आदल्या दिवशी काही न करता दोघी तिघींनी पटकन असा दोघी तिघींनी मिळून फक्त एक तासामध्ये एवढा स्वयंपाक केलेला आहे. म्हणजे मी वडे लाटून दिले, कढी, खीर असं मी मेन मेन आयटम केले. मग त्यांनी पीठ मळून ठेवलं होतं मी जाऊपर्यंत, डाळ भात लावून ठेवला होता. मग असा स्वयंपाक झालेला आहे. त्यांनी तळून घेतलं, मी लाटून दिल्या वड्या, चपात्या भाजून घेतल्या आणि मी त्या पोळ्या चपात्या लाटून दिल्या. मग पटकन असा झटपट कुठल्याही आदल्या दिवशी काही न म्हणजे काही डोक्यात नसताना फक्त एक तासामध्ये हा स्वयंपाक अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप स्वयंपाक केलेला आहे. आणि सगळं म्हणजे जेवढं ताटामध्ये लागतं ह्या नैवेद्यासाठी तेवढाही स्वयंपाक आम्ही केलेला आहे. आणि अशा पद्धतीने उपवास करूसाठी हे ताट वाढलेलं आहे. ताटही मस्त दिसत आहे आणि जेवढं दिसायलाही छान दिसतंय तेवढंच चवीलाही सगळा स्वयंपाक छान झालेला होता. आळूच्या वड्या ते एकदमच अशा एकदम घाईघाईमध्ये केल्या, म्हणजे पानंसुद्धा आणले नव्हते, पानही घाईमध्ये आणले आणि आळूच्या वड्या केल्या साध्या सोप्या पद्धतीने. फक्त लाल तिखट, ओवा, एक लिंबू पिळून टाकलं आणि बेसन पिठात ते सगळं साहित्य मळलं, कुठलाही मसाला वाटण केलं नाही, तर वडीही एकदम खुसखुशीत, अजिबात तेलकट न झालेली वडी झालेली होती आळूच्या पानाची.